हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे होळी, तर सगळ्यात आधी आमच्याकडून तुमच्या सगळ्यांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आंघोळ झाल्यानंतर लगेच मी पुरणपोळी बनवायसाठी चणा डाळ लावलेली आहे. म्हणजे चणा डाळ शिजून झाली, एकदा पुरण बनवून झालं की अर्धा स्वयंपाक झाल्यासारखा वाटतो, म्हणून कुकर चालू आहे. त्यानंतर आता मी पुसून वगैरे घेते, छान अशी मस्त पूजा करते. रांगोळी काढायचा विचार आहे, पण बघते आज रांगोळी काढेल थोडीशी वेल वगैरे. आणि खूप सारी तयारी करायची आहे. रात्री होलिका दहन आहे संध्याकाळी, रात्री नाही सॉरी, संध्याकाळी 7:30-8 वाजता. तर तिकडेही जायचं आहे पूजेचं ताट घेऊन. तर खूप सारी तयारी करायची आहे. आणि उद्याची तर बरेच जण वाट बघत असतात रंगपंचमी खेळायला मला आणि रियांशला. लहान मुलांना तर आवडतंच, पण मलाही खूप आवडतं. तर उद्याचा तर वेगळा व्हिडिओ येणार, पण आजचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुट्ट्या लागल्या आहेत शाळेला, तेव्हापासून आमच्या दोघांचं लेट उठणं होतं आहे. पण आज सण असला म्हणजे सकाळची कामं लवकर केली की जरा छान वाटतं. अश्विन लवकर उठून जिमला जातात म्हणून त्यांचा प्रश्नच नाही. झोप जास्त येते ती आमच्या दोघांना. तर माझी आज लवकर आंघोळ झाली आहे, कारण आज सकाळी मी लवकर उठले होते. रियांश आत्ता उठला तर त्याला दूध आणि टोस्ट दिलं आहे आणि त्यालाही लवकरच तयार व्हायला सांगते. सणाच्या दिवशी तरी ॲटलिस्ट मला छान लवकर आंघोळ करून लवकर तयार झालेलं छान फ्रेश वाटतं आणि सकाळी सकाळी कामं लवकर झाली की बरं वाटतं. तर सगळ्यात आधी मी घर पुसून घेतलं आणि सकाळी सकाळी छान अशी देवाची गाणी किंवा छान भजन लागलं, कधी कधी स्वामी समर्थांची भक्तिगीतं लागतात, भजन लागतात, तर सकाळचं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं आणि मुलांनाही ती जी गाणी आहेत ती कानावर पडतात. रियांशही कधी कधी आपसुकच स्वामी समर्थांची गाणी म्हणत असतो किंवा मग अच्युतम केशवम त्याला खूप आवडतं म्हणायला, कारण ते त्याच्या कानावर पडतं म्हणून ते त्याला येतं. त्यानंतर आज छानपैकी उंबरठा लेपन करायचं आहे, बाहेरचंही मस्त पुसून घेतलं आहे आणि छान अशी छोटीशी रांगोळीही काढली. त्यानंतर पुरणाची डाळ शिजून झाली होती आणि आमच्या विदर्भात मला जसं पुरण बनतं तसंच आवडतं. पुरण जेव्हा आपण शिजवतो त्यामध्ये अगदी थोडेसे तांदूळ घालायचे असतात, त्याने ना पुरणाची जी डाळ आहे किंवा पुरण आहे ते थोडंसं चिकट बनतं आणि मग पोळी लाटताना ते भुरभुर असं पडत नाही. कारण इकडच्या पोळ्या आता मी बरेच यूट्यूबवरही बघते की इतके साऱ्या रेसिपीज असतात, पण जे पुरण असतं ते अगदी भुरभुरं असतं, म्हणजे पोळीमधून नंतर लाटल्यानंतर ते वेगळं होतं आणि चपाती वेगळीच दिसते. तर मला तसं आवडत नाही, मला प्रॉपर विदर्भातली पुरणपोळी आवडते, मस्त अशी जाडी जाडी आणि वरून पुरण दिसतं त्याचं.
तर जोपर्यंत पुरण शिजत होतं तोपर्यंत मी मग पूजा केली छानपैकी, छान मस्त फुलं वगैरे वाहिली, छान आरत्या केल्या की खूप छान वाटतं. तर इथे सुंदर माझी पूजा होणार आहे, छान धूप अगरबत्ती लावते आणि त्यानंतर आरती करते. थोडं सामान आणायसाठी अश्विन बाहेर गेले होते, ते आले आहेत तोपर्यंत माझी आरतीही झाली होती. आणि आरती अशी झाली की मी मग रियांश अश्विन असेल तर त्यांना आरती देते आणि तीच आरती धूप पूर्ण घरात मी फिरवते. मला खूप छान वाटतं. देवघर तर आपलं प्रसन्न वाटतंच, तिथे छान धूप अगरबत्ती नेहमीच लागते. पण अशी आरती झाल्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेते, त्यानंतर पूर्ण घरात अशी धूप अगरबत्ती आरती फिरवते तेव्हा मला पर्सनली खूप छान वाटतं. पूर्ण घरात एक प्रसन्नमय पॉझिटिव्ह वातावरण झाल्यासारखं वाटतं. आणि पूजा होईपर्यंत माझी पुरणाची डाळ ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. आणि आता मी नेहमी गुळाचंच पुरण बनवते, साखरेचा अजिबात उपयोग करत नाही. साखरेचं पुरण बरेच वर्ष झाले मी करत नाही. गुळाची पुरणपोळी खूप मस्त टेस्टी लागते. तर त्यात फक्त वेलची पूड आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. आणि आज ब्रेकफास्ट बनवला नव्हता, रियांशनी सकाळी दूध आणि टोस्ट खाल्ली आणि आम्हीही तेच खाल्लं. त्यानंतर आता फ्रूट्स कट करून खातोय. तर हे सगळं होईपर्यंत पुरणाची डाळ मस्त शिजली. आणि जोपर्यंत मी हे किचनचं काम आवरत होते तोपर्यंत रियांश आणि अश्विन हे दोघंही TV बघत होते. आणि हे सगळं करता करताना सकाळपासून आपण कामाला लागतो आणि सारखं उभं असतो, त्यामुळे खूप पाय दुखायला लागतात आणि माझी चिडचिड होत होती. अरे ऐसे नहीं बेलना पड़ता है, ये क्या चिपका दोगे यार.
नहीं नहीं, रुकना प्लीज.
कहाँ हो गया ना, ऐसे ही तो बेल रहे हो।
पहिले आले असते दोघं मिळून केला असता स्वयंपाक तर लवकर लवकर झाला असता.
मला दे, मला करायचं आहे.
हो गया ना।
सर बघू द्या पप्पानी कशी केली. बस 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 बस,
मला पण करायचं आहे.
पतली बनाओ।
अरे बस,
मेरा हात साफ है.
नहीं, पतली बनती है।
अरे नीचे से चिपक जाएगी.
नहीं ना राजा, नहीं चिपकती।
इकडून बघ ना, इथून दिसत आहे ना, हे बघ. सुनो, नीचे से चिपक जाएगी ना, क्यों ऐसे कर रहे हो यार.
बस इतना ठीक है।
अब मुझे, अब मुझे, अब मुझे.
नहीं चिपकती ना राजा।
अब मुझे मारा. मम्मा, मुझे.
तू तर टाकलंच नाही.
आता मी करेन मम्मा लाटे.
चटका मत करना भाई। Point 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 point. अरे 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 अरे, My friend Gupta Swami said, if you eat Puran Poli, you will get 50 years of fat in your belly.
काय अरे अरे अरे, कोण म्हणलं असं?
वो डालता है।
अशी अशी पलटावी लागते, पण आपल्याला पलटवता येत नाही. हे बघ, मस्त.
आता मी लाटू.
थांब, करून देते तुला.
कभी तो मस्त क्लास. जब मी पलटायला बोललो तेव्हा पलटशील, ठीक आहे? हं? करून दे ना.
रियांश चिपकेल. रियांश, पप्पाला मी, पप्पा तरी मोठे आहे, तुला तर तेवढं जमणार पण नाही.
असंच करते. बापरे.
म्हणून तर म्हणत आहे ना.
नहीं, फिर भी चलेगा चलेगा चलेगा. दो करंजी बनवत आहे का? हा, करू मी?
घे. एकदम हळूहळू लाट. सकाळपासनं फक्त काम करत होते, करत होते आणि एका पॉईंटला जेव्हा खूप उशीर झालेला असतो, आपण थकतो, पाय दुखायला होतात आणि बाकीचे TV बघत असतात, तेव्हा एका पॉईंटला वाटतंच. आणि मी जस्ट बोलले की मी एकटीच काम करते आणि तुम्ही दोघंजणं मस्त TV बघतात, तर दोघंही लगेचच किचनमध्ये आले आणि सगळ्यात शेवटी फक्त भजी करायची राहिली होती आणि पुरणपोळी. तर अश्विन लगेचच आले आणि पुरणपोळी लाटायला लागले. पण ठीक आहे, एक पुरणपोळी त्यांनी लाटली आणि पुरणपोळी करा असं मी म्हणतच नव्हते. मला हेल्प लागते ती फक्त काहीतरी कापून द्यायला किंवा मग लसूण वगैरे पाहिजे असतात सोलून, अशी छोटी छोटी हेल्प केली तर ठीक वाटतं, कामं लवकर झाल्यासारखी वाटतात. पण ते दोघंही पहिलं तर घरीच नव्हते आणि घरी आल्यानंतर मग TV बघायला लागले आणि काम राहिलेलं जे पुरणपोळीचं काम होतं ते म्हणजे उनके बस की बात नाही ती असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. पण तरीही दोघं आले, दोघांनीही आपला पुरणपोळीला थोडा तरी हातभार लावलाच. आणि अशी बनते माझी पुरणपोळी जी मला खूप आवडते. अशी तव्यावरची डायरेक्ट ताटात जी पुरणपोळी येते ना ती तर एकदम मस्त भारी लागते. तर अशा प्रकारे छोट्या छोट्याने मस्त मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या मी करून घेतल्यात. आणि कितीही लवकर उठलं तरी स्वयंपाक इतका जास्त असतो की उशीरच होतो. आणि पुरण जरा मी जास्त बनवते कारण रियांशला पुरण आवडतं आणि गुळाचं पुरणपोळी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, जर साखरेचं बनवत असाल तर खूप छान लागतं. आणि एकदा बनवून ठेवलं की ते 3 ते 4 दिवस पुरतं. म्हणजे अशाच एक एक दोन दोन पुरणपोळ्या रोज रोज बनवायच्या आणि गरम गरम खायच्या. तर रियांशला आवडते म्हणून मी जरा जास्त बनवते. तर आता माझं फक्त पुरणपोळी राहिलेली आहे, त्यानंतर गरमागरम भजी काढून घेते आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक इथे होईल.
ब्रेकफास्ट केला नव्हता, त्यामुळे सगळ्यांना भुकाही लागलेल्या. तर सगळ्यात शेवटी मग गरमागरम भजी काढली आणि जेवून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आता संध्याकाळची तयारी. तर माझ्याकडे ही एक साडी होती जी म्हणजे खूपच हलकी आहे, अशी देण्यासाठी होती, पण म्हटलं चला आता एक अशी ही साडी आपण घालावी. आजकाल ना हलक्या फुलक्या साड्या जास्त आवडतात घालायला. आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे, म्हणजे ब्लाऊज शिवलं तर खूप छान दिसेल, खूप हेवी ब्लाऊज आहे. तर हे आता जेव्हा अमरावतीला जाईल तेव्हा मस्त शिवून आणणार आहे. त्यावर आता रेड कलरचं ब्लाऊज घालते जे त्याला मॅच होत होतं. आणि म्हणजे ठीक आहे, हे जे रेड कलरचं ब्लाऊज आहे ते मला खूप आवडतंही, कशावरही जातं. तर अशा प्रकारे छानपैकी मी तयार झालेली आहे. छान आत्ता जे मंगळसूत्र कलेक्शन तुमच्याशी शेअर केलं त्यापैकी एक मंगळसूत्र घातलं आहेत आणि छोटं मंगळसूत्रही तसंच ठेवलं आहे गळ्यात. आणि प्लेट्स बनवल्या होत्या पण अगदी टीचरसारखं वाटत होते मी, म्हणून ओपन पदरच घेतला. थोड्या वेळाचीच गोष्ट आहे. आणि छानपैकी अशी तयार झालेली आहे. हलका फुलका मेकअप केला आहे. आणि साडी जरी हलकी फुलकी असली ना, म्हणजे जास्त महागातली नसतील तरी तिचा कलर कसा आहे हे खूप महत्त्वाचं असतं. कलर जर एकदम चटक असेल किंवा छान असेल तर साडी खूप छान दिसते. आणि साडी नेसायच्या आधीच मी ताट तयार करून ठेवलेलं सगळं घेतलं आहे, नैवेद्यही करून घेतला आहे. त्यानंतर आता फक्त पाण्याने एक तांब्या भरून घेते, म्हणजे होळीची पूजा करताना पाणी लागतं त्यासाठी. आणि खाली होळीचं सगळी तयारी झालेली आहे, फक्त राहिली आहे ती रांगोळी. आणि रांगोळी कोणीच काढायला गेलं नाही, तर आता मी खाली जाते. जर रांगोळी कोणीच काढली नसेल तर मला होळीच्या भोवती थोडं म्हणजे जे तयारी केलेली आहे तिच्या भोवती थोडीशी रांगोळी काढून घेते. साडीत तेवढी काही रांगोळी जमणार नाही, पण जशी जमते तशी मी गेल्यानंतर रांगोळी काढणार आहे.
अरे इतना तेज तो हो गया, अभी क्या जरूरत. हाँ हाँ, अभी वो अभी उसका फर्क दिख रहा है.
हाईट नाही ना, त्यामुळे प्रॉब्लेम. हाईट असती तर मग नसतं. हां.
सगळ्याजणी छानपैकी मस्त तयार होऊन आलेल्या, अगदी कलरफुल दिसत आहेत. आणि सगळ्यांची पूजा झाल्यानंतर मग छानपैकी असं फोटोशूट झालं, थोडासा गुलालही लावला एकमेकींना, हळदी कुंकू लावलं. आणि इतकं गरम वाटत होतं जेव्हा पूजा करत होते तेव्हा बरीच आस लागत होती, कारण आता खूप म्हणजे यावेळी उशिरा आली आहे होळी.
बायकोच्या, होय, बायकोच्या वर्षभर तिला त्रास देताय, तिचंच नाव घ्या पहिला. छानच.
तर होळी झाल्यानंतर खाली थोडासा उशीरच झाला, घरी आले आणि गुलाल वगैरे लागले तुम्ही बघू शकता. आणि जे नारळ टाकते ते मी नारळ घेऊन येते, ते नारळ खायला मला आवडतं. आणि थोडासा अंगाराही आणते आणि तो थोडा जपून ठेवते, तर तो मी आणलाय. आणि आता जेवणाची परत तयारी, सकाळी थोडासा स्वयंपाक जास्तच झाला होता तर सकाळचंही बऱ्यापैकी आहे. आता मला थोड्याशा चपात्या आणि पुरणपोळी बनवायची आहे. सकाळी बनवलेल्या पुरणपोळ्या संपल्या आणि माझ्या मैत्रिणीलाही पुरणपोळी द्यायची आहे, तिच्याहीसाठी छानपैकी गरमागरम बनवून घेऊन जाते. आणि IPL चालू आहे तर या दोघांची मॅच बघणं चालू होती. अशा प्रकारे आजचा होळीचा दिवस गेला. परत सगळ्यांना आमच्याकडून होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. उद्या रंगपंचमी आहे, मस्त मजा येणार आहे. तर छानपैकी आम्ही डिनर करून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आणखी कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येते परत एक छानसा नवीन ब्लॉग. तोपर्यंत मस्त रहा आणि काळजी घ्या. Bye bye.